नमस्कार, माझं नाव अब्दुल बागेस, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद. आज आपण भारत डोके यांच्या शेतात आलेलो आहात. नमस्कार भारत भाऊ.
नमस्कार.
भारत भाऊ, तुम्ही आमच्या कंपनीचं सुपर क्रॉप आणि ऑलराऊंडर वापरलं आहे, तुम्हाला याच्यामध्ये काय फरक जाणवलं आहे तुम्हाला?
याच्यामध्ये सर असं आहे का हे औषध एक नंबर 100% गॅरंटी देत आहे. आम्ही जे औषध मारलं नाही आहे, तर याच्यामध्ये औषध मारल्यामुळे याच्या 1.5 महिन्यामध्ये मुळे हे एकदम पांढऱ्या शिपीत औषध एकदम हे बघलं, कारण की याच्यामध्ये रोप बी एकदम हिरगार आहे, काहीच अडचण नाही, काहीच नाही, रोपात काही नाही. औषध एकदम 100% गॅरंटी आहे. रोपाचं काही नाही, एकदम हिरवागार प्लॉट आहे, काहीच नाही, कुठं एक शेंडा हे नाही, काही नाही, काही नाही. एकच फवारणी करेल त्याच्यावर फक्त 4 टाकीची बस, फवारणी काहीच नाही करेल. औषध एकदम क्लिअर आहे, प्रॉपर औषधाच्या बाहेर नाद नाही करायचं.
आणि भारत भाऊ, अशा बदलत्या वातावरणामध्ये तुम्ही आजूबाजूला जवळपास तुम्ही बघितलं असेल, भरपूर रोप पिवळे पडलेले आहेत, तुम्हाला काय वाटतं?
पुरे पुरे पिवळे पडले पुरे. आमच्या शेजारचा एक प्लॉट आहे इकडं, त्यांचा रोप तर पुरा पिवळा असं जागेत पांगळा होऊन पडलेलं आहे. ते किती औषध फवारणी केली पण त्यांचं औषध रोप काही जमणार नाही. आमचं रोप अजून एकच फवारणी करेल याच्यावर, एकच रोप 15 दिवसानंतर झालं तर तसं एकच फवारणी केली त्याच्यावर, आज एक बी फवारणी नाही करताना असं रोप आहे
तुम्ही आमच्या कंपनीचं प्रोडक्ट वापरून समाधानी आहात?
एकदम क्लिअर. आता आम्ही कांद्याला सुद्धा 5 एकर कांदे लावायचे आणि आम्ही तेच वापरणार, दुसरं काहीच वापरणार नाही.
ओके, धन्यवाद.